काँग्रेसचे दिग्गज नेते असणारे राहुलजी गांधी यांचा परतवाडा शहरात प्रवेश झाला आहे. सुरक्षा दृष्टीनं एकदम VVIP असणारे राहुल गांधी याच्यासाठी सध्या पोलीस प्रशासनाने तिकडच्या बाजून पाहत असाल तर बैतूलहून येणारा महामार्ग बंद केला, म्हणजे फोर व्हीलरसाठी पूर्ण बंद झाला आहे. पोलिसाचा दांडगा बंदोबस्त तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पाठीमागाचं भव्य सभेचं आयोजन केलं आहे. आता नेमकंच त्याचं हेलिकॉप्टर जे लँड झालं असून या ठिकाणी दांडगा पोलीस बंदोबस्त आहे, कारण राहुल गांधी याचा प्रोटोकॉल A++ protocol असल्याच्यानं सध्या प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण रस्ता बंद केला असून राहुल गांधी याचा कारवा लवकरच या दिशेने येणार आहे. तो कारवा कोण्या पद्धतीचा आहे, सुरक्षा कोणत्या पद्धतीची आहे, मी तुम्हाला दाखवणार आहोत. पण पब्लिक जर तुम्ही सुरुवातीला पब्लिक पाहत असाल तर 1 लाखाच्या आसपास नक्कीच पब्लिक या ठिकाणी आहे, कारण 80,000पेक्षा मोठा असणारा जो पूर्ण मंडप जो आहे तो पूर्ण मंडप बसला. तितकेच लोक जवळपास बाहेर मला सध्या दिसून आले आणि येणारी संख्या सध्या मोठी दांडग्या स्वरूपात आहे. आता लवकरच राहुल गांधी याचा जो ताफा आहे तो या ठिकाणी येणार आहे. तशा पद्धतीची सध्या पोलिसाच्या गाड्याची हालचाल सुद्धा चालू झाली आहे. तर लवकरच ताफा येणार आहे आणि तो ताफा कोणत्या पद्धतीचा आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. सध्या परिस्थिती जर पाहत असाल तर पूर्ण रस्त्यांना पोलिसाची ज्या गाड्या आहेत हे सिक्युरिटीच्या दृष्टीने ठेवल्या आहेत, कारण राहुलजीचा जो सुरक्षा आहे सुरक्षा 1++च्या वर असल्याच्यानं त्याच्यानं हे संपूर्ण या ठिकाणी व्यवस्था ठेवली असून पोलिसाच्या वतीने या ठिकाणी एकदम बारीक सध्या सुरक्षा यंत्रणा राबवल्या चालू आहे. राहुल गांधी याचा जो ताफा आहे सध्या चालू झाला. QRT ची व्हॅन या ठिकाणी आली आहे. पूर्ण या ठिकाणी लोक ऐकत नाहीत ना राजो, म्हणले काय मधात मधात करतात का पोलीसवाले, शेवटी या ठिकाणी आले आहेत आणि हे ना काढले ना दांडू बहीर पाक असे लोक पाहिले, प्रेमान सांगितलं ऐकत नव्हते कोणीच. तर सध्या बा QRT पहिली गाडी गेली आहे, दुसरी गाडी बी या ठिकाणी मला वाटते SP साहेबाची गाडी आहे, SP साहेबाची गाडी आहे, कारण पोलिसाच्या सुरक्षा दृष्टीने लय महत्वपूर्ण एक गोष्ट आहे. हे सध्या ही दुसरी गाडी आली आहे. आता कारवा लवकरच राहुल गांधीचा या ठिकाणी येणार आहे. तर राहुल गांधी याचा कारवा सध्या या इकडून येत आहे. तुम्ही पाहत असाल की किती चोख बंदोबस्त ठेवला आहे <clears throat> आणि लोक साऱ्या इकडून उभे आहेत. हे एक पहिली गाडी आली आहे, पोलीस प्रशासनाची एक पहिली गाडी आली आहे. याशिवाय हा संपूर्ण कारवा या ठिकाणी येत आहे. एक पहिली गाडी आहे, दुसरी गाडी आली आहे आणि सर्व व्यवस्था म्हणजे एकदम एकदम
आणि हा किती मोठा ताफा आहे. सध्या राहुल गांधी याच्या सध्या या ठिकाणी स्वागत झालं असून तर या ठिकाणचा हा माहोल पहा आणि ह्या संपूर्ण जो ताफा आहे हा सर्व ताफा राहुल गांधी.
शिवाय जर तुम्ही इकडच्या बाजूने पाहत असाल तर हे पब्लिक पहा, राहुल गांधी म्हणजे गांधी प्रती असणाऱ्या प्रेम लाखोच्या संख्येने या ठिकाणी लोक आले आहेत आणि सर्व जे पब्लिक आहे हे सर्व आता राहुल गांधी यांचं या ठिकाणी सभास्थळावर स्वागत होतं. हा संपूर्ण कार्यक्रम तुम्ही ऑलरेडी gavran90 वर पाहूनच राहिले आहे. पण तत्पूर्वी लाखोच्या संख्येनं अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी बळवंत वानखडे याच्या प्रचारार्थ काँग्रेस कमिटीचे दिग्गज नेते असणारे राहुल गांधी यांचा परतवाडा आणि मी तुम्हाला ताफा दाखवला. आणि हे पब्लिक पहा, परतवाड्याच्या इतिहासात पहिल्यांदा एवढी मोठी पब्लिक तुम्हाला पाहायला भेटली. एवढे लोक काय येतात, इतके लोक आज या परतवाड्यात येऊन बसले आहेत की पुऱ्या रस्त्या गाड्या थांबल्या, ट्रॅफिक जाम झाली, परतवाडा बैतूल रस्ताही बंद झालाय. आणि हे पब्लिक आता सर्व मंडपा दिशेने जात असून राहुल गांधी यांचं आता मंचावर स्वागत झालेलं आहे.